नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहता Tech maharashtrian. मित्रांनो, gharkul योजनेसाठी जर तुम्ही अर्ज केलेला असेल किंवा अर्ज करण्यास इच्छुक असाल तर तुमच्यासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे मित्रांनो. हो मित्रांनो, दहा जानेवारी दोन हजार चोवीसचा शासनाचा जी आर आलेला आहे मित्रांनो. त्यामध्ये gharkul योजनेत आता तुम्हाला एक लाख रुपये वाढीव मिळणार आहेत मित्रांनो. म्हणजेच पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत तुम्हाला आता जागा खरेदीसाठी शासनातर्फे एक लाख रुपये तुमच्या gharkul अनुदानाऐवजी एक लाख रुपये वाढीव मिळणार आहेत मित्रांनो. तर मित्रांनो, या योजनेची वैशिष्ट्ये काय काय आहेत, सोबतच या योजनेसाठी तुम्हाला कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत, पात्रता काय काय राहणार आहे आणि या योजनेसाठी तुम्ही अर्ज कशा पद्धतीने करू शकताय, तर याविषयी तुम्हाला डिटेलमध्ये माहिती देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, स्किप करू नका. तुमच्या कामाची माहिती देतोय. फक्त आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, डायरेक्ट वळूया आपल्या टॉपिककडे. तर यासाठी मित्रांनो सिम्पली तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर महा आर डी डी सर्च करा मित्रांनो. Maha R D D dot in तुम्ही बघू शकता, ऑफिशियल पर्याय देण्यात आलेला आहे खाली, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता ग्रामविकास विभाग व पंचायत राज विभाग, इथं समोरच आपल्यासमोर पर्याय आलेला आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही लाईव्ह बघू शकताय महाराष्ट्र शासनाची ऑफिशियल वेबसाईट आपल्यासमोर ओपन झालेली मित्रांनो. तर यामध्ये इथं खालच्या बाजूला तुम तुम्हाला बरेचसे पर्याय दिसतील मित्रांनो. यापैकी योजना या पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर महाराष्ट्र शासनाच्या मित्रांनो रनिंगमध्ये म्हणजे चालू असलेल्या जेवढ्याही योजना आहेत मित्रांनो त्यांची सर्वांची यादी तुमच्यासमोर इथं दाखवली जाणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय यशवंत पंचायत राज विभाग आहे, त्यानंतर मुख्यमंत्री ग्राम सडक योजना आहे, अस्मिता योजना आहे, बाळासाहेब ठाकरे मातोश्री ग्रामपंचायत बांधणी योजना आहे, त्यानंतर प्रशिक्षण योजना आहे. तर यामध्ये इथं खाली मित्रांनो तुम्ही बघू शकताय केंद्र व राज्य पुरस्कृत योजना कोणकोणत्या आहेत त्यांची लिस्ट इथे दिलेली आहे. त्यामध्ये सुरुवातीलाच तुम्हाला pradhanmantri awas yojana ग्रामीण दिलेली आहे मित्रांनो. तर यावर क्लिक करून इथं तुम्ही या योजनेची अधिक माहिती घेऊ शकता मित्रांनो. प्रधानमंत्री आवास योजनेमध्ये तुम्हाला किती किती अर्थसहाय्य दिले जाणार आहे, म्हणजे अनुदान किती मिळणार आहे, त्यानंतर तुम्हाला यासाठी कागदपत्र कोणकोणती लागणार आहेत, अर्ज कुठे करायचा आहे, म्हणजेच ही सर्व माहिती तुम्हाला इथं मिळून जाणार आहे मित्रांनो. आणि त्याखाली तुम्हाला यादीसुद्धा दिलेली आहे मित्रांनो. तर यानंतर इथं बॅक पर्यायावर क्लिक करतो. त्यानंतर खाली तुम्ही बघू शकताय इथं प्राप्त माहितीमध्ये अतिरिक्त योजना, म्हणजेच पंचायत राज विभागाकडे प्राप्त असलेल्या माहितीमध्ये अतिरिक्त योजना कोणकोणत्या आहेत, तर यामध्ये इथं सुरुवातीला पहिली योजना मित्रांनो तुम्ही बघू शकताय पंडित दीनदयाळ उपाध्याय gharkul जागा खरेदी अर्थसहाय्य योजना, या पर्यायावर क्लिक करा. आणि त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकताय मित्रांनो, तुम्ही बघू शकताय राज्य पुरस्कृत योजना मित्रांनो, केंद्र पुरस्कृत सुद्धा आहे आणि राज्य पुरस्कृत आहे. त्यामध्ये पंडित दीनदयाळ उपाध्याय gharkul जागा खरेदी अर्थसहाय्य योजना थोडक्यात माहिती दिलेली आहे, तुम्ही बघू शकता. इथं उद्देश काय आहे, केंद्र व राज्य पुरस्कृत ग्रामीण गृहनिर्माण योजनेअंतर्गत घरकुलास पात्र परंतु gharkul बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थ्यांना जागा खरेदी करण्यासाठी अर्थसहाय्य देणे. म्हणजेच जे gharkul योजनेसाठी पात्र आहेत मित्रांनो, जे लाभार्थी परंतु त्यांच्याकडे gharkul बांधण्यासाठी जागा नाहीये, अशा लाभार्थींना जागा खरेदीसाठी अर्थसहाय्य देणे असा या योजनेचा उद्देश आहे मित्रांनो. तर या योजनेसाठी तुम्हाला gharkul जागा खरेदीसाठी आधी तुम्हाला पन्नास हजार रुपये अनुदान दिले जात होतं, परंतु आता डायरेक्ट शासनातर्फे एक लाख रुपये घोषणा करण्यात आली मित्रांनो. तुम्हाला मी लाईव्ह जी आर सुद्धा दाखवणार आहे. सोबतच मित्रांनो, जिल्हाधिकारी व शासनाकडून उपलब्ध झालेल्या शासकीय संपादित जागा आणि ग्रामपंचायत अंतर्गत गाठ गावठाण हद्दीत येणारी जागा विनामूल्य उपलब्ध करण्यात येते. म्हणजेच जिल्हाधिकारी व शासन यांच्याकडून शासकीय जागा जी असेल मित्रांनो किंवा ग्रामपंचायत अंतर्गत गावठाण हद्दीत जी येणारी जागा आहे ती तुम्हाला विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येते. म्हणजे या योजनेअंतर्गत ती तुम्हाला विनामूल्य उपलब्ध करून देण्यात येते मित्रांनो. तर या योजनेचा सर्वात मेन महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, तुम्हाला gharkul योजनेसाठी अर्ज करायचा आहे आणि तुमच्याकडे जर gharkul बांधण्यासाठी जागा नसेल तर तुम्हाला gharkul जागा खरेदीसाठी अनुदान दिलं जाणार आहे मित्रांनो. तर याखाली इथं तुम्ही लेखाशीर्ष व वित्तीय तरतूद बघू शकता. तुम्ही अठरा मध्ये किती तरतूद करण्यात आली, तर इथं लाखामध्ये निधी दिलेला आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता तीन हजार दोनशे एकोणऐंशी लाख रुपये देण्यात आलेला आहे. त्यानंतर एकोणीस वीस मध्ये, वीस एकवीस बावीस एकवीस बावीस मध्ये सुद्धा आणि आता बावीस तेवीस ला परत अपडेट होणार मित्रांनो. यानंतर योजनेचे स्वरूप काय काय आहे, योजनेचे निकष काय काय आहे, तर तुम्ही बघू शकताय केंद्र व राज्य पुरस्कृत गृह निर्माण योजना अंतर्गत घरकुलास पात्र परंतु gharkul बांधकामासाठी भूमिहीन लाभार्थी, म्हणजे ज्यांच्याकडे मी आधी सांगितल्याप्रमाणे gharkul बांधण्यासाठी ज्यांच्याकडे जागा नाहीये असे लाभार्थी यांना लाभ देणे या योजनेचे निकष आहेत मित्रांनो. त्यानंतर लाभार्थ्याची पात्रता काय काय राहणार आहे, तर केंद्र व राज्य पुरस्कृत ग्रामीण गृहनिर्माण योजना अंतर्गत घरकुलास पात्र परंतु gharkul बा बांधकामासाठी त्यांच्याकडे जागा नसेल, म्हणजे सेम मित्रांनो तुमच्याकडे जर gharkul बांधकामासाठी जागा नसेल तर तुम्ही इथं अर्ज करू शकता. हीच पात्रता आहे मित्रांनो, दुसऱ्या अटी नाही आहेत मित्रांनो. त्यानंतर अर्ज कुठे करायचा आहे तर बघू शकता तुम्ही गट विकास अधिकारी पंचायत समिती यांच्याशी संपर्क करणे, म्हणजे पंचायत समितीत जाऊन तुमचे जे गट विकास अधिकारी असतील त्यांच्याकडून तुम्हाला अधिक माहिती मिळून जाणार आहे किंवा त्यांच्याशी संपर्क साधा. त्यानंतर तुमचा अर्ज कुठे करायचा आहे ते तुम्हाला माहिती देतील मित्रांनो. त्यानंतर जिल्हानिहाय उद्देश म्हणजेच प्रत्येक जिल्ह्यात या योजनेअंतर्गत किती निधी वाटप होणार आहे किंवा ही योजना कशा पद्धतीने राबवली जाणार आहे त्याबद्दल इथं सविस्तर डिटेलमध्ये माहिती दिलेली आहे. तुम्ही बघू शकता प्रत्येक जिल्हा दिलेला आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो जर तुमच्याकडेही gharkul बांधकामासाठी तुमच्याकडे जागा नसेल मित्रांनो तर तुम्ही पंडित दीनदयाल उपाध्याय योजनेअंतर्गत अर्ज करून तुम्ही gharkul बांधकामासाठी जी जागा खरेदी करणार आहात त्यासाठी तुम्हाला एक लाख रुपये शासनातर्फे अनुदान दिलं जाणार आहे मित्रांनो. म्हणजेच तुम्हाला आता जागा खरेदीसाठी सुद्धा शासनातर्फे अनुदान मिळणार आहे मित्रांनो. आशा करतो तुमच्या कामाची माहिती दिली आहे. फक्त जाता जाता एकच करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन नवीन व्हिडिओ मी देत राहणार आहे. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.